पारगाव मेमाने. आम्हाला विमानतळ नको, आम्हाला विमानतळ नकोच.
बर.
आम्ही काय खायचं? आम्ही कुठं जायचं? हा, आम्ही कुठं जायचं?
आता संमती ह्या गटाची आहे इथली. आता गटात उभं ही संमती आहे ना तुम्हाला? आता ज्या गटात आपण उभे ह्या ज्या जमिनीवरती ती संमती आहे, ही मोजली पाहिजे तुम्हाला.
माणसं कुठे?
नाही, असू द्या.
नाही, ती माणसं
नाही, संमती आहे, मोजली पाहिजे.
बरोबर.
अधिकृत आहे. अधिकार आहे तुम्हाला, मोजली पाहिजे.
या जमिनीची संमती नाही.
ह्याच्या व्यतिरिक्त दुसरी कुठली आहे? दुसरी कुठली? फॉरेस्ट खातं. बर, फॉरेस्ट खातं ते पण मोजलं, तेही तुमचं आहे, ते पण मोजलं पाहिजे. ह्याच्या व्यतिरिक्त काय आहे?
संमती दिली ती माणसं
ड्रोन खाली कुठे गेला?
माणसं कुठे?
खाली गेलाय ना. आमचं म्हणणं एवढंच आहे, तुम्हाला समज तेवढंच मत आहे, एक्स्ट्रा काहीच नको. का नको? का नको?
ड्रोन
नाही, मोजू पण नका.
ड्रोन जर रस्ता खाली आला, यांना माहितीच नव्हतं काही.
कुठल्याच गोष्टी आदर करू नका. जे मुद्दा आहे ना, संमती विना काहीच नका करू. जे संमत तेच करा, तेच करा. नाही नाही साहेब, तुमचा
नाही मोजलं.
नाही,
कायम आधार करतो, नक्की करतो. शासनाचे प्रतिनिधी आहोत, तुमचा आधार कायम करतो, केलाच पाहिजे. परमिशन तुम्ही करा, अदरवाईज तुम्ही करू नका, अदरवाईज तुम्ही करू नका. माझं मत एवढंच, परमिशन आहे ते करा, अदरवाईज तुम्ही करू नका. नक्की करा. फॉरेस्ट करा, हे मोजा, अदर.
हे आमच्या इथं पारगाव हद्दीमध्ये, पारगाव व उदाचेवाडीच्या हद्दीमध्ये यांनी सकाळ सकाळी यांची लोकं आली, ही विमानतळवाली लोकं आली सकाळ सकाळी आणि यांनी आमच्या गावातल्या नाही कुठल्या लोकांना विचारता किंवा आमच्या इथं जेवढे स्थायिक राहणारी आहेत त्यांना पण न विचारता यांनी बळजबरीनी आज इथं ड्रोन उभे करून व यांनी मोजमापण्या करून घेतल्या. आमच्या कुठल्याही लोकांची एकही माणसाची संमती नसताना यांनी बळजबरीनी आमच्या जागा आज मोजून घेतल्यात. तर आमच्यासारखं सर्वसामान्य माणूस हे जाणार कुठं? आणि यांना आम्ही याच गोष्टीची आता मागणी करत होतो की तुम्ही जे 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 आमचं मोजलं इथं, ही लोक आम्हाला सांगत होती की आम्ही फारिस्ट मोजले, तुम्ही फारिस्ट मोजला असेल तर आम्हाला तुम्ही पुरावा दाखवा की तुम्ही फारिस्ट मोजले म्हणून ड्रोननी. आज ही जागा मोजायचं हे म्हणतात तर यांचा ड्रोन जातोय 2-2 किलोमीटर पुढं आणि आमच्या वाड्या वस्त्यापर्यंत. तुम्ही ते तिथं काय मोजलं? तुम्ही ड्रोननी जे जे मोजलंय ते आम्हाला कागदपत्री तुम्ही दाखवा, आमचं एवढंच म्हणणं आहे. आणि परत हे खालचा गट आहे तो पण मोजून घ्या. यांनी साहेबांनी आता हे टोपीवाले साहेब होते काही, हे साहेब होते आणि परत जाडे मॅडम आले होते कोणतरी, त्या मॅडमच्या परवानगीनुसारच हे सगळे ड्रोन उडवले आणि हे सगळं त्यांनी मोजून घेतलं.
का हो साहेब?
त्यांनी स्वतः तोंडाने सांगितलं, त्यांना विचारा.
हे तुम्ही म्हणला हे नव्हते, तुम्ही का बोलून दिला त्यांना?
कसं आहे साहेब माहिती का, आम्हाला एवढंच म्हणायचंय, आम्ही गोरगरीब आहे साहेब, आम्ही गोरगरीब आहे.
तुम्हाला बोललो चुकीचं नाही बोललो, तुम्ही बोलून दिलं त्यांना? नाही दिलं बोलून त्यांना तुम्ही?
हे बघा,
का बोलून दिला त्यांना? बोलून का नाही दिलं तुम्ही? का नाही बोलून दिलं तुम्ही त्यांना? सांगा की मला.
आम्हाला लहान लहान लेकरं आहेत, लहान लहान पोरं बाळ आहेत आम्हाला.
सगळे माणसं येडे का एवढे गोळा होणारे?
बरं ठीक आहे, मान्य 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 मान्य
नाही, फारिस्टा मोजू द्या, आम्हाला काय घेणं नाही. फारिस्टाचं होऊ द्या, पण आमच्या जागेचं काय मोजू नका. हा, आमची जागा आम्ही देणार नाही. हा. आणि आम्हाला इथं तुमच्या लोक पाहिजेच नाही, दिसायलाच नाही पाहिजे.
साहेब, भाऊसाहेब जे होते इथं, तहसीलदार जे होते वाल्याच्या भाऊसाहेबांनी जी विमानतळाची माणसं आली होती त्यांच्या गाड्या काढून दिल्या, त्यांना हाकलून दिलं इथून, त्यांना काढून दिलं. आमच्या म्हणजे त्यांना काढून दिलं, त्यांना पळून दिलं त्यांनी इथून. आमची बाया माणसं आमच्या वाड्या वस्तीवर जेव्हा लोक आली त्यांनी गपचूपणे त्यांना इकडून काढून दिलं.
असंच पळत आलो होतो, पळत पार चक्कर यायची बार.
काय तू बोल, काय तू बोल.
आम्हाला चक्कर आली पार, आम्हाला इथवर येता येणार पळत. आम्हाला न माहिती होता, न सांगता आम्हाला न विश्वासात घेता ह्यांनी गपचूप येऊन इथं मोजायचा कार्यक्रम चालू केला. ज्यांची सहमती आहे त्यांचं ठीक आहे, पण आमची कुणाची सहमती नाही. आमचं मोजायचं यांना
सर, आमचं एकच म्हणणं आहे, रिक्वेस्ट करून सांगतो, लक्षात घ्या. आमचं एकच म्हणणं आहे, ज्यांनी सहमती दिलेली ना त्यांचं क्षेत्र त्यांनी मोजावं. आमच्या ज्यांनी म्हणजे सहमती दिलेली नाही त्यांच्या वरून आहे ना ते ड्रोन वगैरे काही फिरू नये त्यांनी.
सहमती नाहीये.
आता आमच्याकडे लक्षात घ्या, आता हे काय बोलतात की सरकारी मोजणीसाठी आम्ही सरकारी फॉरेस्ट आहे इथं, बरोबर, उदाची वाडी विथ पारगाव मध्ये ना काय आहे उदाची वाडी आणि उदाच्या वाडीच्या मध्ये ते फॉरेस्ट जे आहे ते सरकारी आहे. ते काय बोलतात की सरकारी मोजणी आम्ही करतोय सरकारी फॉरेस्टची, मग फॉरेस्टची मोजणी करतात मग ड्रोन आहे ना त्यांच्या सरकारी जागेमधूनच फिरवलं पाहिजे. 2 किलोमीटर खाली काही गरज आहे का फिरवायची? ते काय बोलतात की वळवायला वेळ लागतो, वळवायला 2 किलोमीटर ती काय नाही, आग गाडीला पण एवढा, आग गाडी जी असती ना काय तिला सुद्धा एवढा वेळ लागत नाही वळवायला, एवढा म्हणजे एवढं अंतर लागत नाही.
10 वर्ष झाले आम्हाला चांगला ह्याचा अनुभव.
मग?